माझ्या प्रयोगाचे नाव द्रवाची घनता. हे पहा, हे पाणी आहे आणि हे तेल आहे आणि हे हा एक प्रकारचा द्रव आहे. पाण्याची घनता ही कमी आहे, तेलाची घनता ही थोडी पाण्यापेक्षा जास्त आहे आणि तेलाहूनही जास्त घनता ह्या एक प्रकारच्या द्रवाची आहे. हे पहा, आता मी याला उलटं करते. ज्याची घनता कमी आहे त्याच्यामध्ये हा पदार्थ लवकर बुडाला आणि तेलामध्ये हा पदार्थ हळूहळू बुडाला आणि ह्या एक प्रकारच्या द्रवामध्ये तर फारच हळूहळू बुड बुडाला. म्हणजेच की पाण्याची घनता ही कमी आहे आणि पाण्यापेक्षा जास्त घनता ही तेलाची आहे आणि तेलाहूनही जास्त ह्या एक प्रकारच्या द्रवाची घनता जास्त आहे. तुम्ही परत पाहू शकता. पाण्यामध्ये हा पदार्थ लवकरच बुडाला, तेलामध्ये हा पदार्थ हळूहळू बुडाला आणि या एक प्रकारच्या द्रवामध्ये तर फारच हळूहळू बुडाला. म्हणजेच की सर्व द्रवांची घनता ही एकसारखी नसते, वेगवेगळी असते. धन्यवाद.